गवार भाऊ पस्तीस रुपये घोसाळ भाऊ वीस रुपये काकडी भाव आठ रुपये टोमॅटो भाव पंचवीस रुपये टोमॅटो भाव बावीस रुपये टोमॅटो भाव वीस रुपये ज्वाला मिरची भाव तीस रुपये काळावाल भाव तीस रुपये भेंडी भाऊ पंचवीस रुपये वांग भाव पंचवीस रुपये कारला भाव तीस रुपये सुपर टोमॅटो भाव अठ्ठावीस रुपये कारला भाव तीस रुपये लिंबू भाव पंधरा रुपये काळावाल भाव पंचवीस रुपये वांग भाव तीस रुपये मोठी साईज भोगी भाव पंधरा रुपये काकडी भाव दहा रुपये भेंडी भाव वीस रुपये मिडियम साईज भोगी भाव बारा रुपये राजमा भाव तीस रुपये वडाना भाव पंचाहत्तर रुपये काय गेल्या पालेभाजी आज कोथिंबीर काय झाल्या कोथिंबीर तीन ते सहा तीन ते सहा मेथी मेथी सात ते दहा शापू शापू दोन ते पाच पालक काय भाव पावले पालक दोन ते पाच दोन ते पाच कांदापात आठ ते दहा आठ ते दहा मुळा मुळा आठ ते पंधरा आठ ते पंधरा आवक होती पण पावसामुळं गिराईक नव्हतं पावसामुळे मालाला जो रेट पाहिजे तो रेट भेटला नाही शेतकऱ्यांची नाराजगी